लोकसभा निवडणूक संपते ना संपते तोच आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहे. सर्वच विद्यमान आमदारांचे अस्तित्व व कौशल्यपणाला लागत आहे. सर्वच विद्यमान आमदार हे आपले राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी पक्ष संघटन बांधताना दिसत आहेत, तर काही माजी आमदार पुन्हा आमदार होण्यासाठी धावपळ करताना दिसत असून काही नवके चेहरे सुद्धा तिकीट मिळवण्यासाठी वाऱ्या करताना दिसत आहे. अशातच बुलडाणा विधानसभा मतदारसंघात सुद्धा इच्छुकांची भाऊगर्दी दिसून येत असून कोणकोणते चेहरे आमदारकीची निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत, महायुतीकडून कोण तर महाविकास आघाडीकडून कोण, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तत्पूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक अवश्य करा. बुलडाणा हे जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आणि बुलडाणा लोकसभा मतदारसंघात एकूण 7 विधानसभा मतदारसंघ आहेत. एकूणच 6 विधानसभेचे आमदार महायुतीचे आहेत. या बुलडाणा जिल्हा हा महायुतीच्या हातात असून लोकसभा निवडणुकीत प्रतापराव जाधव यांच्या रूपाने खासदार सुद्धा महायुतीचा आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराविरुद्ध महाविकास आघाडीच्या उमेदवारांची कस लागणार आहे. 2019ची विधानसभा निवडणूक ही शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्षाची आघाडी विरुद्ध वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत झाली. त्यामध्ये काँग्रेसचे harshvardhan sapkal आणि वंचित बहुजन आघाडीचे vijayraj shinde यांचा दारुण पराभव करत sanjay gaykvad हे बुलडाणा विधानसभेच्या आमदारपदी विराजमान झाले. शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीनंतर गायकवाड हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर राहिले, पण ठाकरेच्या शिवसेनेने लोकांची अफाट सहानुभूती मिळवली असून त्याचा फायदा हा लोकसभेत पाहायला मिळाला. त्यामुळे sanjay gaykvad पुन्हा एकदा आमदार होतात का हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी बुलडाणा विधानसभा क्षेत्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेसकडे इच्छुक उमेदवाराची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. बुलडाणा विधानसभा निवडणुकीचा गड उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना राखेल असा दावा करण्यात येत आहे. तर ही जागा आम्ही जिंकू हा आत्मविश्वास काँग्रेसकडून व्यक्त केला जातोय आणि त्यामुळे का होईना पण इच्छुकांची गर्दी आता वाढायला लागली आहे. शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना मात्र मोर्चेबांधणी संघटनात्मक कार्यावर भर देताना दिसते. लोकसभेची जागा जिंकल्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचा आत्मविश्वास हा दुप्पट होताना दिसत आहे. विधानसभेसाठी मित्रपक्षाच्या इच्छुकांनी सुद्धा दंड थोपटले असून ते सुद्धा शड्डू ठोकून तयार झालेत. पेचात टाकणाऱ्या या राजकीय कुरघोडीमुळे या घडामोडीचा सामना बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील शिंदेची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना व भाजपाला करावा लागणार आहे. बुलडाणा विधानसभा मतदारसंघातलं राजकारण हे सर्व जिल्हाभरात परिचित आहे. या मतदारसंघात कोणत्याही क्षणी काही उलटफेर होऊ शकतो, कारण या मतदारसंघात विजयराज शिंदेंना वगळता कोणत्याच आमदाराला दुसऱ्यांदा आमदार होता आलेलं नाही. ते फक्त vijayraj shinde हेच फक्त 2 वेळा आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलेले आहे.
विधानसभा निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. दरम्यान शिंदेची शिवसेना गटांचे आयुष मंत्री प्रतापराव जाधव सलग चौथ्यांदा निवडून आल्याने बुलढाणा विधानसभा मतदारसंघांवर त्यांचा सध्या तरी प्रभाव दिसून येतोय. तर उबाठा शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी दुसऱ्या क्रमांकाचे मतं घेत हम भी किसी से कम नहीं हे दाखवून दिले आहे. शिवाय काँग्रेसने महाराष्ट्रात लोकसभेत आपली चांगली ताकद वाढवली असून काँग्रेसचे देखील अच्छे दिन आलेत. असे असले तरी या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटांचे विद्यमान आमदार sanjay gaykvad, भाजपचे vijayraj shinde, काँग्रेसच्या जयश्री शेळके नुकतीच शेतकरी संघटनेतून हकालपट्टी झाल्यामुळे स्वतःची महाराष्ट्र क्रांतिकारी संघटना स्थापन करण्याचे जाहीर केले ते ravikant tupkar, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे प्राध्यापक सदानंद माळी, काँग्रेसचे माजी आमदार harshvardhan sapkal, भाजपचे योगेंद्र गोडे, काँग्रेसचे संजय राठोड, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे जालिंदर बुधवंत, उबाठा शिवसेनेचे संजय हाडे, काँग्रेसचे TD Ambhore, भाजपचे मधुसूदन सावळे, राष्ट्रवादीचे नरेश शेळके, भाजपच्या ध्रुपदराव सावळे यांच्या कन्या कीर्तिताई पराड, भीम आर्मीचे सतीश पवार, वन बुलढाणा मिशनचे पण नुकतेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेले संदीप शेळके, माजी नगरसेवकपती मोहम्मद सज्जाद अशी बरेच मोठी कसदार राजकीय मंडळी ही इच्छुक आहे. मात्र कोणकोणत्या पक्षाचं तिकीट मिळवण्यात यशस्वी होणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेसकडे गर्दी वाढलेली आहे. इच्छुकांची वरिष्ठाकडे भेटीगाठी वाढल्या आहेत. तिकीट मिळवण्यासाठी अनेकांनी वाऱ्यासुद्धा केल्याचं समजतंय. त्यांच्या या कसरतीला किती प्रमाणात यश मिळतंय हे आता येणारी वेळच ठरवेल. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला तुम्ही नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.